कालच्या व्हिडिओमधलं थोडंसं राहिलं, तुम्ही बघा, हे तुळस भरण्यासाठी सुकलेले पानं आणि त्याच्यानंतर केळीचे पानं भरपूर होते ना, ते टाकले, कारण हे वापरलेले नव्हते, चांगलेच होते आणि भरून घेतले.
चला मैत्रिणींनो, आज व्हिडिओची सुरुवात बघा. सकाळी 5:30 वाजले फक्त आणि मी करत आहे, कारण मी उठल्याबरोबर आहे ना दररोज अशी गरम पाणी पित असते. आज गरम पाणी घेतलं आणि हे असं बाजूनच राहील. आणि आता मी म्हटलं चला पिको फॉलला थोडी थोडी सुरुवात करते, कारण भरपूर साड्या जमा झालेल्या होत्या आणि ह्या कामामध्ये पिको फॉल मात्र राहून राहिला माझा. म्हटलं सकाळी उठून थोड्याशा जरी लावलेल्या खाली मशीनवर, दुपारी वगैरे हाताने लावता येते. मग चला मी दाखवते कोणत्या साड्या. बघा, ह्या खूप छान अशा दिसतात, पण एकदम सॉफ्ट अशा साड्या आहे आणि ह्या आपण कुठं पण अशा घालायला आपल्याला सोपी जाणार आहे अशा, कारण ही साडी आहे ना अशी नरमसुद्धा आहे आणि मलमल अशी कॉटनमधून आहे, कॉटन कापडमध्ये, त्याच्यामुळे ह्या साड्या घेतलेल्या आहे मी. म्हणजे एक ताईची आहे, एक माझी आहे. आणि अशा घरी या पटकन घालता येईल ना त्या साड्या परवडते. बघा, हा पण रंग किती छान आहे, गोड. मोबाईलमध्ये कसं आहे माहीत नाही, पण सुंदर असे रंग आहे याचे. आणि ह्या दोन काढले मी आता, अजून साड्या भरपूर आहे लावायच्या आणि 2-3 बाहेरच्या राहिल्या होत्या मागच्या, त्या पण अजून दिलेल्या नाही मी, त्याच्यामुळे आता म्हटलं सुरुवात करूया एक एक. आईसाठी बघा अशी कॉटनमध्ये आणलेलं आहे, मस्त कॉटन घालतात ना, मग कॉटन कापड खूप छान वाटते अंगावर आणि नरमसुद्धा राहते. एक ही आहे, ही पण ताईने घेतलेली आहे. बघा, ही सिल्कमध्ये आहे अशी आणि ही पण नरममध्ये कॉटनमध्येच आहे. बघा, ही पण छान आहे कॉटनची. चला आता होती तेवढं लावायला सुरुवात करते. तेव्हा बघा, ही मी दिवाळीसाठी घेतलेली जांभळा रंग मला खूप जास्त आवडतो. खूप सुंदर अशी साडी बघा, काठपदर आहे थोडे. हा रंग मला आवडतो म्हणून मी घेतला. ताईला वगैरे खूप आवडला, तर म्हणे हा घ्या हा घ्या, तर म्हटलं चला घेते, कारण मलाही जांभळा आवडीचाच होता म्हणून मी घेऊन टाकला. छान वाटेल ही साडी घातल्यावर. असा पदर आहे हिचा. जशा जशा असं पिको फॉल साड्या होईल ना तशा तशा तुम्हाला दाखवते मी.
आणि बघा, एका ताईनं मला ब्लाऊज दिलं होतं, म्हणे फिट्ट करून द्या. म्हटलं आधीच खूप काम आहे, त्यामुळे नंतर केलं तरी चालेल, पण काळजी राहते ना, कोणाची वस्तू असली की असं वाटते कधी करून आपण त्यांना देऊ कधी नाही. म्हणून मी आहे ना हे सकाळी सकाळी पहिले पिको फॉलच्या पहिले मी आहे ना ह्या ब्लाऊजला शिलाई मारून घेतली, कारण नंतर मला शिलाईसुद्धा बदलायची होती. मला नंतर पिकोचं एकदा झालं ना तर मग ते म्हटलं अजून राहून जाईल आणि परत मग साध्या याचं लावावं लागेल, म्हणून मी पहिले त्यांच्या ब्लाऊजवर फिटिंग अशी करून शिलाई मारून घेतली बरोबर. आणि नंतर म्हटलं थोडशा पिको फॉल करू, पण एकच साडी झालेली आहे. मला ना अशी काळजीच असते दुसऱ्यांच्या कामाची, कधी पण करायचं असलं ना तर मी स्वतःचं सोडून मग ते करायची काळजी असते किंवा झोप लागत नाही असं असते. पण छोटंसंच काम होतं म्हणा, ते हळूहळू ते 2 शिलाई मारायचे होते फक्त, तेवढं करून दिलं. आणि नंतर एका साडीला पिको झाला आहे फक्त, अजून बाकी कामं वावरायचे आहे, कारण मुलाचे पेपर होते ना, तो सकाळीच मला उठून मागायचा, मग माझंही काम व्हायचं आणि त्याचं पण व्हायचं. तो अभ्यासाला बसायचा तोपर्यंत मी होते तेवढं करायचं, मग थोडंसं त्याला खायला वगैरे करून द्यायचं असते. आणि मग अंगणात सडा रांगोळीसुद्धा करायची होती, म्हणून आहे ना मी जेवढं होते तेवढं काम करून घेतलं पटपट. आता तुम्हाला लवकरच दाखवते की साडीला थोडासा पिको करून घेते. यावेळी नाही ना मी पांढरा दोरा आणलेला आहे, तो नसते का नायलॉनचा तो. व्हिडिओ आहे ना पूर्ण नक्की बघा, तुम्हाला नक्की आवडेल आजचा व्हिडिओ. खूप मेहनत केलेली आहे मी सकाळपासून लवकर उठून. आणि आहे ना बघा पिको ह्या साडीला करून घेत आहे का सुरुवात केलेली आहे, कारण हा दोरा मी यावेळेस आता याच्यासाठी आणला, पहिले तर 2-3 दातून निघूनच जायचा सुईमधून, म्हणून थोडा वेळ लागला. कामापेक्षा आहे ना असं काही झालं नाही तर मग जास्त वेळ लागते. आणि दोरा बदलावा नाही लागणार म्हटलं, प्रत्येक साडीला वेगळा दोरा बदलण्यात आणि बॉबिन बदलण्यात भरपूर टाईम जात असते. त्याच्यामुळे मी आता हा दोरा आणलेला आहे. आता बघते कसं होईल तर जेवढ्या साड्या होईल तेवढ्या करेल, आणि ज्या एवढ्या महत्त्वाच्या नाही म्हणजे नंतर करेल दिवाळीनंतर. प्रयत्न तर करेल की पूर्ण झाल्या पाहिजे, पण नाही झाल्या तर मग मात्र राहू दे, नंतर करेल. आणि तुम्हाला दाखवते आता पुढचं माझं रुटीन. सकाळचं दिनचर्या आहे ना अशी खूप प्रसन्न वाटते, म्हणून नक्की तुम्ही बघा. तुम्हाला आवडली तर ते पण मला नक्की सांगा आणि एक कमेंट करून. आणि चला तर दाखवते तुम्हाला. बघा सकाळी सर्वात पहिले आहे ना झाडू मारला आणि पाणी टाकलं ना अंगणात, एकदम बाहेरचं वातावरण प्रसन्न राहते. अंधारात ना काही आवाज नाही, फक्त पक्ष्यांचा चिवचिवाट आहे ना. दिवसाची सुरू फक्त आहे प्राजक्ताचा सडा थोडासा होता ना, थोडे फुलं तोडून आणले आणि खूप सुगंध पसरत असते या फुलांचा. मला तर याचा सुगंध खूप जास्त आवडते. आणि मग सकाळी म्हटलं थोडासा सडा आहे ना तो पण टाकून घेऊया पटापटा, आणि तेच मी टाकत आहे. पण तुम्हाला दिसते का नाही काय माहीत, कारण व्हिडिओ थोडेसे आहे ना वाकडे तिकडे झालेले आहे, समजून घ्या. आणि घरच्याच फुलांनी पूजा केली छान. बाजारातून आली बघा, तिथे पंत्या होत्या ना, मी पंत्यासुद्धा घेऊन आली आहे, दुपारनंतर दाखवते. आणि भाज्यासुद्धा थोड्या ठेवायच्या आहे. घरामध्ये भरपूर पसारा आहे, कारण माझं कसं आहे मी झाडाजवळ गेली ना तिथलंच करत राहते आणि बाकीचे कामाला मला लेट होते, तसंच होत असते. आणि आज भाज्या खूप महाग मिळाल्या. बघा कैरी पण 2-3 आठवडे मला दिसते बाजारात, पण आज मी आणली आहे, कारण जेव्हा नसते ना तेव्हा मात्र जास्त घ्यायची आहे, तेच छान वाटते. आणि बघा या पद्धतीने आता सगळ्या भाज्या ठेवून घेते. त्याच्यानंतर काल आपण तुळस आणली ना छान, मी ते भरली होती ना तशी, आज बघा माझ्याकडे तुळस होतीच, मी ते लावून घेतली या कुंडीतली छोट्याशा. आणि खूप सुंदर असं रूप आलेलं आहे तुळशीला जेव्हा त्याच्यामध्ये तुळस लागलेली आहे हे आपल्या वृंदावनाला. कारण ती तोपर्यंत ते अधुरं होतं जोपर्यंत त्याच्यात तुळस लागत नाही, प्रसन्न वाटत होतं अगदी. मग तुळशीला थोडंसं पाणी घालायचंच होतं आणि मी तुळशीला पाणी घातलं, नंतर भाजी घ्यायला गेली. आजची दिनचर्या आवडली एक लाईक सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद सर्वांचे.